आमच्या वस्तीत एक अपंग मुलगा त्याच्या सुंदर बहिणीसोबत राहत होता. आजपर्यंत त्या मुलीला बाहेर येताना कोणी पाहिले नव्हते आणि मीही पाहिले नव्हते. परिसरातील लोकांना कधीकधी ती बाहेर येताना दिसायची, पण तिचा चेहरा दिसत नव्हता. तिच्या सुंदर डोळ्यांमागे लपलेला चेहरा पाहण्यासाठी वस्तीतील प्रत्येकाला खूप उत्सुकता होती. त्याचप्रमाणे त्या मुलीचा चेहरा पाहण्याची माझ्या मनातही मोठी उत्सुकता होती. जेव्हा ही मुलगी घरातून बाहेर पडायची तेव्हा तिच्या चेहऱ्यावर मास्क असायचा. बाहेर फक्त तिचे डोळे दिसत होते. मी त्यांच्या वस्तीत अशाच एका घरात राहत होतो. माझी बहीण अनेकदा त्यांच्या घरी जायची, पण तिने सांगितले की तिनेही ती मुलगी आजपर्यंत पाहिली नाही. हे ऐकून मला खूप आश्चर्य वाटले, कारण एखाद्या मुलीसमोर मुलीने स्वतःला झाकण्याची गरज का असते? माझी बहीण एक मुलगी आहे आणि जेव्हा ती तिला भेटायला तिच्या घरी जायची तेव्हा ती मुलगी माझ्या बहिणीसमोरही येत नसे. माझ्या बहिणीने सांगितले की जेव्हा ती मुलगी माझ्यासमोर येते तेव्हाही तिच्या चेहऱ्यावर मास्क असतो. मास्कशिवाय ती कोणाशीही बोलत नाही. त्या मुलीला एक भाऊ आहे. त्याला नीट चालता येत नव्हते. त्याच्या घरात त्या दोन बहिणी आणि भावाशिवाय कोणीच नव्हते. ना त्याला त्या मुलीची आई दिसली, ना दुसरी बहीण, ना भाऊ. तो मुलगा एकटाच कामावर येताना दिसला. त्या मुलाला नीट कसे चालायचे ते कळत नव्हते. व्हीलचेअरवर बसून चालायचा. परिसरातील काही लोक अपंग असल्यामुळे त्याला मदत हवी असेल तर गेले. त्याने त्या सगळ्यांना खूप प्रेमाने नकार दिला. त्याचे वागणे लोकांमध्ये खूप प्रसिद्ध होते आणि लोक त्याला खूप आदराने वागवायचे. त्यामुळे मीही त्यांचा खूप आदर केला. त्याची बहीणही या बाबतीत चांगली होती. मी तिला कधीच दारात उभं राहिलेलं पाहिलं नव्हतं. तर लोकलमधल्या अनेक मुली संध्याकाळी यायच्या. रात्रीचे जेवण झाल्यावर त्या आपापल्या दारात उभे राहून एकमेकांशी बोलत राहायच्या किंवा गच्चीवर जाऊन एकमेकांशी बोलण्यात मग्न व्हायच्या. माझी बहीण स्वतः असेच करत असे, म्हणून मी तिला शिव्या घालत असे आणि तिला आत पाठवायचो. पण तरीही ती मला टाळत या गोष्टी करत असे. पण मला हे आवडत नव्हते. या गोष्टी खूप वाईट वाटत होत्या. एके दिवशी मी असाच मोकळा होतो. मी घरी लवकर आलो होतो आणि जेवण वगैरे करून घरी पडून टी व्ही बघत होतो. तेव्हा अचानक आमच्या घरातील दिवे गेले आणि उष्णतेने मला पूर्ण बेचैन केले. असं असलं तरी अन्न खाल्ल्यानंतर खूप गरम वाटतं आणि सध्या उन्हाळाही शिगेला पोहोचला होता. जून महिना चालू होता. त्यामुळे मी काळजीत पडलो आणि बाहेर आलो. बाहेर पाहिलं तर रस्त्यावर मुलं क्रिकेट खेळताना दिसली. मी माझ्या काळातील खूप चांगला खेळाडूही होतो. क्रिकेटची वेगळीच आवड होती. मी एकही क्रिकेट सामना चुकवला नाही आणि सर्व सामने पाहायचो. भारत पाकिस्तान मॅच आली की त्या दिवशी मला टी व्हीच्या आवाजाशिवाय दुसरा आवाज ऐकू येत नव्हता. अचानक माझ्या मनात खळबळ उडाली की मीही त्यांच्यासोबत क्रिकेटचा सामना खेळणार. मी मुलांकडे गेलो आणि म्हणालो की मला तुमच्यासोबत क्रिकेट खेळायचे आहे. सुरुवातीला ते खूप वाईट बोलले आणि मला नकार दिला. ते म्हणाले की आम्ही एवढ्या मोठ्या लोकांना खेळू देत नाही. पण डोळे दाखवून मग थोड्या प्रेमाने समजावल्यावर मुलांनी होकार दिला आणि मला त्यांच्यासोबत खेळू देण्याचे मान्य केले. मी बॅट धरून उभा राहिलो आणि एका मुलाने बॉल मारला, म्हणून मी मनापासून शॉट मारला आणि चेंडू खूप खूप पुढे गेला. सर्व मुलांनी आणखीनच चेहरा बनवायला सुरुवात केली, कारण शॉट खूप जोरदार मारला होता आणि बॉल देखील खूप पुढे गेला होता. एका मुलाने वाईट चेहरा करून म्हटले, जर तुम्ही पुन्हा अशा जोराने चेंडू मारला तर आम्ही तुम्हाला खेळू देणार नाही आणि हा आमचा अंतिम निर्णय असेल. असे बोलून तो तिथून निघून गेला आणि चेंडू परत आणला.
मी पुन्हा एकदा माझी पोझिशन पकडली आणि शॉट मारला. पण यावेळी ती सरळ करण्याऐवजी मी बॅट थोडी फिरवली, कारण मला माझ्या हातातून वेळ घालवण्याचे हे साधन गमवायचे नव्हते. मी बॅट स्विंग केली, पण माझ्या आयुष्यात शांतता नव्हती. चेंडू भिंतीवर आदळला आणि आमच्या शेजारच्या घराच्या छतावर गेला. आणि हे घर दुसऱ्या कुणाचे नाही तर त्या तरुण सुंदर मुलीचे घर होते, जिला वस्तीत कोणीही पाहिले नव्हते आणि ती कोणाशीही बोलत नव्हती. आणि वेळ अशी होती की कदाचित तो मुलगाही घरी असावा. मला टेन्शन वाटायला लागलं होतं, कारण सगळी मुलं आता माझ्याकडे एकटक बघत होती आणि आता तुला शब्द काढायला लागतील असं म्हणत त्यांनी गोंधळ घातला होता. सगळ्यांकडे बघत मी निरागस चेहरा करून म्हणालो, मित्रांनो, तुम्ही सगळं मॅनेज करा, मी जातोय. मला तिथून निसटणे चांगले वाटले. पण ती मुले खूप वेगवान होती. त्यांनी माझ्याभोवती एक वर्तुळ तयार केले आणि रागाने म्हणाले की तू येथून निघून गेलास तर आम्ही तुझ्याशी खूप वाईट करू. तुम्ही बाईक पार्क करून जाल, आम्ही रोज पेट्रोल काढून टाकू. आम्ही तुमच्या बाईकच्या टायरमधून हवा बाहेर काढू आणि तुमच्या घरातील एल पी जी मीटरचा स्विच बंद करत राहू. तुम्हाला तुमची बाईक हवी असेल तर आणि जर गॅस मीटर सुरक्षित हवे असेल तर तुमच्या छतावरून त्या छतावर जाऊन आमचे चेंडू आणणे तुमच्या हिताचे आहे. मी घाबरलेल्या नजरेने त्या लहान पिल्लांकडे पाहिलं जे मला त्रास देत होते. पण मला माहीत होतं की जर मी त्यांचे ऐकले नाही, त्यांचे पालन केले नाही तर ते माझी बाईक आणि आमचे एल पी जी मीटर नष्ट करतील. म्हणून मी देवाचे नाव घेतले आणि माझ्या गच्चीवर जायला लागलो. माझे हृदय का धडधडत होते ते मला कळत नाही. माझ्या मनात विचित्र भीती येत होती. मला माहीत नाही की ती मुलगी यावेळी काय करत असेल. त्यांच्यापैकी एकानेही माझ्याकडे पाहिले तर ते माझ्याबद्दल काय विचार करतील. मला बघून त्यांनी आवाज करू नये. असे झाले तर परिसरातील माझी इज्जत नष्ट होईल. या सगळ्या गोष्टींचा विचार करत मी गच्चीवर पोहोचलो. मी पुन्हा एकदा देवाचं नाव घेतलं आणि त्या गच्चीवर आलो. यावेळी तेथे कोणीही उपस्थित नव्हते. खाली सर्व लोक उपस्थित होते. त्यांचा आवाजही ऐकू येत होता. मी हळूच गच्चीवरून चेंडू उचलला आणि तिथून निघायला लागलो. पण अचानक मला एक विचित्र आवाज आला, ज्यामुळे माझी पावले पूर्णपणे थांबली. माझ्या माझ्या कानांवर विश्वास बसेना. हा आवाज ऐकून मी लगेच चालायला लागलो, पण टेरेसच्या रेलिंगकडे वळला आणि खाली डोकावू लागला. इथून त्यांचा संपूर्ण व्हरांडा दिसत होता. माझे हृदय खूप वेगाने धडधडत होते आणि समोर दिसणारे दृश्य पाहून माझा माझ्या डोळ्यांवर विश्वास बसत नव्हता. मी बघण्यासाठी डोळे ताणले, पण माझ्यासमोरचे दृश्य बदलले नव्हते. तो अपंग मुलगा स्वतःच्या बहिणीसोबत बसून काय करत होता? माझे डोळे दगडासारखे झाले होते. काय होतंय ते मला समजत नव्हतं, कारण तो दिव्यांग भाऊ त्याच्या तरुण सुंदर बहिणीसोबत असे कृत्य करत होता की ते पाहून माझा आत्मा हादरला. माझे शरीर दगड बनले होते. माझ्या संपूर्ण शरीराला आग लागल्यासारखे वाटले. खरा भाऊ आपल्या बहिणीशी असे कसे करू शकतो? नुसता विचार करून मला किळस आली, कारण तो अपंग माणूस त्याच्या बहिणीसोबत. मी माझ्या आयुष्यातील चोवीस ऋतू पाहिले होते आणि हे सर्व आयुष्य मी माझ्या याच परिसरात घालवले होते. इथेच जन्म झाला, इथे खेळता खेळता मी तरुण झालो. मी इथल्या लोकांशी खूप छान वागणूक करत होतो. इथल्या सगळ्या लोकांना आम्ही ओळखत होतो. एकमेकांमध्ये खूप प्रेम आणि आपुलकी होती. प्रत्येक सुखदुःखात ते एकमेकांच्या पाठीशी उभे राहिले. परिसरातील सर्व लोक माझ्या कुटुंबाला चांगले ओळखत होते. माझा अभ्यास पूर्ण झाला होता आणि आता मी कामावर लक्ष केंद्रित करत होतो, कारण मला दोन लहान बहिणी होत्या. मला दुसरा भाऊ नव्हता. मी माझ्या वडिलांसोबत त्यांच्याच दुकानात जायचो.
आमच्या परिसरातील प्रत्येकजण अतिशय आदरणीय होता. प्रत्येकाला बहिणी आणि मुली होत्या आणि कोणीही जास्त बाहेर गेले नाही. ना कोणाच्या घरातील मुलगा बाहेर गल्लीत बसत होता. वस्तीतल्या मुलींकडे सगळी मुलं आदरानं बघायची. त्यांच्याकडे घाणेरड्या नजरेने पाहण्याचे धाडस कुणाचे कधीच झाले नाही, कारण आमच्या वस्तीचे नियम आणि कायदे खूप कडक आणि चांगले होते. त्यामुळे आमच्या वस्तीतल्या सगळ्या सुना मुली खूप चांगलं आयुष्य जगत होत्या. होय, संध्याकाळी सगळ्या मुली, अगदी माझी बहीणही दारात उभ्या राहायच्या आणि आपापसात गप्पा मारायच्या. आमच्या वस्तीतील मुलींनी मुलांशी डोळा मारला नाही. मुलींचे एकमेकांशी बोलणेही मला आवडत नसे. मी माझ्या बहिणीला हे करण्यापासून नेहमी मनाई करायचो आणि तिला हे करू नको म्हणून सांगायचो. मला ही गोष्ट आवडत नव्हती. जर तुला गप्पा करायची असेल तर तू तुझ्या मैत्रिणींच्या घरी जा, पण दारात उभे राहू नको किंवा गच्चीवर असे हातवारे करू नको. मला या गोष्टी आवडत नाहीत. पण ती लहान होती आणि ती माझ्याशी लपवून या गोष्टी करत असे. पण जेव्हा मला हे समजले तेव्हा मी तिला खूप टोमणे मारायचो की तिने हे कृत्य का केले, तू हे करायला नको, हे आदरणीय मुलींना शोभत नाही. अनेकदा मी माझ्या बहिणीला माझ्या परिसरातील त्या मुलीचे उदाहरण देत असे की तीही मुलगी आहे, पण दारात कधीच उभी नसते. आणि ते सुद्धा खूप दिवसांपासून एकाच परिसरात राहत होते, पण आजपर्यंत अनोळखी व्यक्तीने तिचा चेहरा पाहिला नाही. ती कधी बाहेर गेली तर ती खूप चांगले कपडे घालते आणि तिच्या चेहऱ्यावर मास्क असतो. आजपर्यंत त्या मुलीचा चेहरा कोणी पाहिला नव्हता. ती खूप सुंदर आहे हे तिच्या डोळ्यांवरून जाणवत होतं. मास्क लावल्यावर तिच्या चेहऱ्याचा जो भाग उरला होता आणि हाताकडे बघितलं होतं तर जाणवत होतं की तिचा रंग खूप गोरा आहे, अगदी दुधासारखा गोरा आहे. आणि जेव्हा मी माझ्या बहिणीला म्हणायचो की तू त्या मुलीकडून काहीतरी शिकायला पाहिजे, ती एक सुसंस्कृत मुलगी आहे. माझी बहीण कधी डोके टेकवून माझा सल्ला ऐकायची तर कधी मी तिला खूप ओरडायचो आणि त्या मुलीचे उदाहरण द्यायचो तर तेव्हा ती चिडायची. होय, ही एक नैसर्गिक गोष्ट आहे की एका स्त्रीसमोर दुसऱ्याचे कौतुक झाले तर कोणतीही मुलगी सहन करू शकत नाही. माझ्या बहिणीच्या बाबतीतही असेच घडले. कधी मी या गोष्टीला हसायचो तर कधी खूप सक्तीने वागायचो. माझी आई मला सांगायची की ती तरुण आहे आणि तिच्या सर्व मैत्रिणी याच परिसरात राहतात, ती फक्त त्यांच्याशी बोलते. पण मला ते आवडत नव्हते. मी आईलाही सांगितले की तिने तिच्या मैत्रिणींच्या घरी जायचे किंवा त्यांना आपल्या घरी बोलवायचे, मात्र छतावर उभे राहून असे हातवारे करू नको. मी तर आईसमोर बसून त्या मुलीची चर्चा करत असे तर माझी आई म्हणायची की सगळे सारखे नसतात, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो. होय, मला मान्य आहे की त्या मुलीला आजपर्यंत कोणी पाहिलं नाही, ती खूप सुसंस्कृत मुलगी आहे, पण आजच्या जमान्यात असं कोणीही जगू शकत नाही. त्या मुलीचा चांगुलपणाही संपूर्ण परिसरात पसरलेला आहे आणि तिचा भाऊ अपंग व्यक्ती आहे, पण कधीच तिने देखील तिची सजावट पसरवण्याचा प्रयत्न केला नाही, परंतु स्वतःला साधे ठेवले. शेजारच्या प्रत्येकाला त्यांच्या सवयी आवडतात, पण त्याचा अर्थ असा नाही की शेजारची प्रत्येक मुलगी तिच्या रंगात रंगून जाईल. आईचे बोलणे ऐकून मी गप्प व्हायचो. त्या मुलीचा चेहरा नक्कीच पाहावा अशी इच्छा कधीकधी माझ्या मनात असायची. एके दिवशी मला दुकानात काम करायचे असल्याने वडिलांनी मला लवकर घरी पाठवले, जेणेकरून जेवण करून थोडा वेळ आराम करता येईल, मग नंतर परत संध्याकाळपर्यंत दुकानात ये.
खरं तर मला काम करायचं असल्यामुळे मी बहुतेक वेळा घरी येत नसे. मला काम करणे जास्त आवडत होते. मला मोकळे राहणे आवडत नव्हते. पण त्या दिवशी फार काम कमी होते, त्यामुळे घरी आल्यावर मला बरे वाटले. मी घरी गेल्यानंतर जेवण वगैरे घेतले आणि आता शांत बसून टी व्ही बघत होतो. पण वीज विभागाला माझी शांतता आवडली नाही आणि त्यांनी लगेचच लाईट बंद करून माझी शांतता बिघडवली. दिवे बंद असल्याने घरात प्रचंड उकाडा जाणवत होता. आम्ही मध्यमवर्गीय होतो. आमच्या घरात इन्व्हर्टर वगैरे नव्हते. दिवे बंद होताच पंखे बंद झाले आणि नंतर उष्णतेमुळे माझी अवस्था वाईट झाली. उष्णतेमुळे क्षणभरही घरी बसता येत नव्हते. मी अस्वस्थ झालो आणि बाहेर आलो. बाहेर येताच मला मुले बॅटबॉल खेळताना दिसली. लहानपणापासूनच दडपलेली क्रिकेट खेळण्याची इच्छा माझ्या आत वाढू लागली. म्हणूनच मी त्या मुलांना सांगितले की मला पण सामील व्हायचे आहे आणि एकत्र खेळायचे आहे. सुरुवातीला त्यांनी मला नकार दिला, पण काही आग्रहानंतर त्यांनी होकार दिला. यामुळे मी त्यांच्याकडून जबरदस्तीने वेगवान फलंदाजी घेतली. सुरुवातीला माझा चेंडू खूप दूर गेला होता. दुसऱ्यांदा त्यांनी मला इशारा दिला की जर ते खूप पुढे गेला तर आम्ही तुझ्यासोबत खेळणार नाही. यामुळे दुसऱ्यांदा जेव्हा मी शॉट मारला तेव्हा मी बॅट थोडी फिरवली आणि चेंडू भिंतीवरून उडाला आणि छतावर गेला. म्हणजे आमच्या घराच्या शेजारी असलेल्या त्या तरुण सुंदर मुलीचे घर तिच्या छतावर गेला. हे सर्व पाहून मला तिथून निसटून जायचे होते. मला माहीत होते की ही दुष्ट मुले मला अजिबात सोडणार नाही आणि मी विचार करताच त्यांनी मला घेरले आणि धमक्या देण्यास सुरुवात केली. मी त्या लोकांना पैसेही दिले की नवीन चेंडू आणा, पण त्यांनी माझे ऐकले नाही. ते म्हणाले की आम्हाला आमचा तोच चेंडू हवा आहे. मला टेरेसवर यायला भाग पडलं. भिंतीवर चढून त्यांच्या टेरेसवर उतरलो. कोणीतरी मला पाहून माझ्यावर हल्ला करेल अशी भीती मनात होती. कोणीही खोटे आरोप करू नये, कारण एका सन्माननीय मुलीचे असे गच्चीवर येणे फार विचित्र वाटले, तेही संध्याकाळी. परिसरातील लोकांना कळाले असते तर माझी इज्जत खराब झाली असती. लोक माझ्या आणि माझ्या चारित्र्यावर शंभर गोष्टींवर विश्वास ठेवू शकले असते. माझ्या घरीही याबाबत तक्रार गेली असती. माझे वडील अतिशय तडफदार स्वभावाचे होते. माझ्या तक्रारीमुळे त्यांनी माझी प्रकृती बिघडवली असती. या सगळ्या गोष्टींचा विचार करत मी गच्चीवर आलो. मी संपूर्ण छताकडे पाहिले, पण मला चेंडू दिसत नव्हता. मला मोठ्या कष्टाने चेंडू दिसला. मी तो उचलला आणि मागे फिरू लागताच मला एका अनोळखी मुलीचा आवाज आला की मोबाईल नीट धर, माझी ॲक्शन खराब होत आहे. हे ऐकून माझी पावले अचानक थांबली. माझ्या माझ्या कानांवर विश्वासच बसेना. खाली मोबाईलवर जोरात गाणी वाजत होती आणि अपंग मुलगा मोबाईल सांभाळून बसला होता. या सर्व गोष्टी खाली काय घडत आहेत हे मला समजत नव्हते. आता तिच्या चेहऱ्यावर मास्क नव्हता. ती टिकटॉक व्हिडिओ बनवत होती. ती मुलगी समोर उभी राहून नाचत होती आणि तो मुलगा तिचा व्हिडिओ बनवत होता. तीच मुलगी जी बाहेर जाताना स्वतःला लपवायची. घरातच ती अत्यंत पातळ कपडे घालून अश्लील गाण्यांवर व्हिडिओ बनवून जगासमोर आपले शरीर सादर करत होती. ती मुलगी व्हिडिओ बनवत होती आणि तो मुलगा हातात मोबाईल घेऊन व्हिडिओ शूट करत होता. तसेच मुलीच्या अंगावरील कपडे तो बरोबर करत होता. म्हणजे तिचे सौंदर्य आणखीन वाढवण्याचा प्रयत्न करत होता.
ती मुलगी स्वतः खूप सुंदर होती. माझ्या डोक्यावर डोंगर कोसळला होता. एक भाऊ आपल्या बहिणीचा असा व्हिडिओ कसा बनवू शकतो? कुठे मी माझ्या बहिणीला दारात बाहेर येण्यापासून रोखायचो आणि कुठे घरात बसलेली ही मुलगी व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर पोस्ट करत होती आणि या सगळ्यात तिचा स्वतःचा भाऊही तिला साथ देत होता. व्हिडिओ बनवत असताना मुलीने वर पाहिले. मी त्या लोकांकडे खूप लक्षपूर्वक पाहत होतो. तिने वर बघितले तर ती अचानक घाबरली आणि म्हणाली, आकाश वर बघ, कोणीतरी मुलगा उभा आहे. त्याचे म्हणणे ऐकून मी लगेच मागे हटलो, कारण मला माझ्याबद्दल काहीही बोलायचे नव्हते. मी ताबडतोब त्यांची भिंत तोडून माझ्या घरी आलो आणि खाली आलो आणि मुलांना रागावू लागलो आणि त्या पिशाच्च मुलांना सांगू लागलो की निघून जा, माझ्या दाराशी कोणीही खेळणार नाही. त्यांनी माझ्या मुद्द्याकडे दुर्लक्ष केले आणि ते त्यांच्या खेळात मग्न झाले. मी पण तिथून निघालो, कारण माझ्या मनाला त्या माणसाला सामोरे जावेसे वाटत नव्हते जो जगासमोर खूप अभिमानाने वागतो, पण आत तो आपल्या बहिणीला मुजरा करवत होता. आज मला माझी बहीण खूप आवडू लागली होती, कारण तिने असे काही केले नाही ज्यामुळे लोकांसमोर आमचे नाक कापले जाईल. सध्या मी नुकतेच घराच्या दिशेने पाऊल टाकले होते तेव्हा तो अपंग माणूस घरातून बाहेर पडला आणि माझ्याकडे आला आणि मला हाक मारली, रोहन थांब, मला तुझ्याशी थोडं बोलायचं आहे. मला तिथे उभं राहावंसं वाटत नव्हतं, पण मी त्या व्यक्तीचं बोलणं टाळू शकलो नाही आणि थोडा वेळ बाहेरच राहिलो. माझ्याकडे उग्र नजरेने पाहत तो म्हणाला, रोहन, मी तुला सभ्य मुलगा मानतो, त्यामुळे मी तुझ्याशी बोलायचो, पण आज तू केलेल्या वागण्यामुळे मला तुझ्या बाबांकडे जाऊन तुझ्याबद्दल तक्रार करावी वाटते. रागामुळे मलाही वाईट वाटत होते. ज्या लोकांना मी खूप उदात्त समजत होतो, ज्यांचा आदर करताना मी कधीच थकत नव्हतो, त्यांचे उदाहरण मी माझ्या घरात देत असे, ते लोक असे होते. त्यांच्याकडे बघून मी रागाने म्हणालो की तू आणि तुझी बहीण तुझ्या घरात जो घाणेरडा खेळ खेळत आहेस तो आमच्या बहिणी आणि मुलांनाही बिघडवत आहे. जा आणि तुला ज्याला सांगायचे आहे ते सांग. त्यापेक्षा मी स्वतः ते करेन की मी सगळ्यांना लोकांमध्ये बसवून तुझ्या या पराक्रमाबद्दल सांगेन. तुझी बहीण मोबाईलसमोर उभी असताना हास्यास्पद कपडे घालून असे हास्यास्पद नृत्य करते आणि तू स्वतः तुझ्या बहिणीचा व्हिडिओ बनवतो. माझे बोलणे ऐकून तो घाबरला आणि माझी कॉलर धरून म्हणाला, तुला लाज वाटली पाहिजे. प्रथम तू माझ्या घरात डोकावून वरून मला आवाज चढवत आहेस. आम्ही जे काही करतो ते आमच्या चार भिंतीत करतो. आमच्या कामात ढवळाढवळ करणारे तुम्ही कोण? ते मुलीचे घर आहे हे तुला चांगलं माहीत असूनही तू आमच्या गच्चीवर येऊन आमच्या घरात डोकावत होतास. तुझ्या वडिलांना येऊ दे, मी तुझ्याबद्दल बोलतो. मी म्हटलं, मला चांगलं माहीत आहे ते एका मुलीचं घर आहे, पण कदाचित तुम्हाला माहीत नसेल की ते त्या मुलीचं घर आहे आणि अशा गोष्टी तिथे होत नाहीत. तरीही तुम्ही तुमच्या बहिणीसोबत या गोष्टी करता. मी त्याच्याकडे बघितले आणि रागाने म्हणालो, आणि तू एक गोष्ट पुन्हा पुन्हा सांगत आहेस की तू माझ्या वडिलांना सांगणार, तू माझ्या वडिलांना सांगणार. तू तुझ्या मनातील कोणाला सांगू शकतोस त्याला सांग. त्यानंतर मी ही गोष्ट सर्व लोकांपर्यंत पोहोचवणार आहे. तू तुझ्याच बहिणीसोबत घाणेरडा व्हिडिओ बनवतोस. तू आणि तुझ्या बहिणीने जे शालीनतेचे ढोंग सर्वत्र पसरवलेले आहे ते एकामागून एक उघड होऊन सर्वांसमोर येईल. जर तुम्ही माझ्या वडिलांना काही चुकीचे बोलण्याचा प्रयत्न केला तर मी तुम्हा सर्वांची बदनामी करेन. मी जे बोलतो ते ऐकून तो माणूस घाबरला आणि म्हणाला, बहीण भाऊ असे वारंवार सांगून या नात्याचा गैरवापर करू नको. या नात्याचे पावित्र्य नष्ट करू नको.
ती माझी बहीण नसून माझी पत्नी आहे. हे ऐकून खरंच माझ्या डोक्यावर आभाळ कोसळल्यासारखे वाटले. मी म्हणालो, पण ती तुझी बहीण आहे असे खोटे का बोललास? यावेळी त्यांच्या डोळ्यात पाणी आले आणि तो म्हणाला की ही माझी मजबुरी आहे. आमचे कुटुंबीय या लग्नासाठी तयार नव्हते. आम्ही घरातून पळून जाऊन लग्न केले. पण लग्नाच्या दोन महिन्यानंतर माझा अपघात झाला आणि माझ्या एका पायाला इजा झाली. मलाही नोकरीतून काढून टाकण्यात आले. आमची परिस्थिती खूप वाईट झाली होती. याआधी आम्ही जिथे राहत होतो तिथल्या लोकांनी माझ्या बायकोचे जीवन दयनीय बनवले होते, कारण त्यांना माहीत होते की आम्हाला कोणताच आधार नाही आणि वर मी पण अपंग देखील होतो. ते माझ्या पत्नीवर वाईट नजर ठेवायचे आणि मी माझ्या पतीला सांगेन असे सांगितल्यावर ते म्हणायचे की तुझा अपंग नवरा काय करेल. या वस्तीबद्दल मी अनेक गोष्टी ऐकल्या होत्या की या वस्तीत अतिशय सुसंस्कृत लोक राहतात. त्यामुळे मी आणि माझी पत्नी या वस्तीत राहायला आलो. पण आम्ही आधीच घाबरलो होतो, म्हणून आम्ही आमचे खरे नाते बहीण भावासारखे सांगून लपवून ठेवले. आपण आपल्याच विश्वात राहू, कुणाशी जास्त संपर्क ठेवणार नाही आणि अशा रीतीने आपले घर चालू राहील असे आम्हाला वाटले. हे बघ, कोणाला काही सांगू नकोस. आम्ही जे काही करतोय ते मजबुरीतून आहे. आमच्याकडे उपजीविकेचे दुसरे कोणतेही साधन नाही आणि आम्ही जे काही करतो ते आमच्या घराच्या चार भिंतीत बसून आहे. तुम्ही माझ्याबद्दल आणि माझ्या निष्पाप बायकोबद्दल परिसरामध्ये काहीही चुकीचे बोलणार नाही. मी म्हणालो, तुला काय म्हणायचे आहे? मला काही समजत नाही आहे. तुमची बायको व्हिडिओ बनवत होती आणि त्यात डान्स करत होती आणि तुम्ही म्हणताय की तुम्ही लोक काही चुकीचे काम करत नाही आहात. तर तो माझ्याकडे बघून म्हणाला की मी अपंग आहे. माझ्या घरात कमावणारा येथे कोणीही नाही. माझी काळजी घेणारी माझी पत्नी माझ्या घरात चूल चालवत आहे. आम्ही काहीही करू शकत नाही. मी अधिकाधिक बाहेर जात नाही हे तुम्ही पाहता. मी जाऊन घरी रेशन, भाजीपाला वगैरे आणतो. उरलेला दिवस मी घरातच असतो. माझी पत्नी कोणताही मुजरा करत नव्हती. ती टिकटॉक व्हिडिओ बनवत होती, ज्याद्वारे आम्ही पैसे कमावतो आणि आमचे घर चालवतो. तो म्हणाला की माझ्या पत्नीने एक चॅनल बनवला आहे, ज्यावर ती तिच्या डान्सचे व्हिडिओ अपलोड करते, ज्यातून काही पैसे येतात आणि आम्ही आमच्या घराचा खर्च चालवतो. लोक तिला ओळखू नयेत म्हणून माझी पत्नी लोकांसमोर स्वतःला लपवते. ही आमची मजबुरी आहे. हे काम केले नाही तर घरात अन्नाचा तुटवडा निर्माण होईल. मी म्हटलं, ते ठीक आहे, पण तुम्ही मर्यादेत व्हिडिओ बनवू शकता. तुम्ही तुमच्या पत्नीचे ज्या प्रकारचे व्हिडिओ बनवता ते अतिशय लाजिरवाणे आहे. माझे हे ऐकून त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले आणि ते म्हणाले की आम्ही सुरुवातीला मर्यादेत राहून व्हिडिओ बनवला होता, पण हे व्हिडिओ पाहणे कोणालाच आवडले नाही आणि जेव्हा अमर्यादेत राहून व्हिडिओ बनवायला सुरुवात केली तेव्हा लोकांच्या कमेंट्स येऊ लागल्या आणि व्हिडिओ व्हायरल होऊ लागला. ज्या लोकांना आधी स्वच्छ व्हिडिओ पाहणे आवडत नव्हते ते आता असे बोल्ड व्हिडिओ खूप पाहतात आणि त्यांना खूप व्ह्यूजही मिळतात. पण असे व्हिडिओ का बनवता अशा तक्रारीही येतात. त्यातून आपला समाज प्रदूषित होतो, पण आम्हीही असहाय्य आहोत. स्वच्छ व्हिडिओ बनवला तर कोणी पाहत नाही, बोल्ड व्हिडिओ बनवला तर सगळे बघतात. हे समाजातील लोकांनाही कळत नाही. एकीकडे स्वच्छता राखून व्हिडिओ बनवायला हरकत नाही असं म्हटलं जातं, पण दुसरीकडे हे व्हिडिओ कुणी पाहतही नाही आणि शरीर उघडं करून व्हिडिओ बनवले तर त्या व्हिडिओजला भरपूर लाईक्स, व्ह्यूज आणि कमेंट्स मिळतात.
शेवटी आमच्यासारख्यांनी काय करावं? त्या माणसाचं बोलणं ऐकून मला सगळं समजलं. हा आपल्या समाजाचा धंदा होता. आतून त्यांना पॉर्न व्हिडिओ बघायला आवडतात, पण बाहेरून त्यांना पॉर्न व्हिडिओ बघायला आवडत नाहीत. समाजाला कलुषित करणारे व्हिडिओ आपल्याला आवडत नसतील तर घाणेरडे व्हिडिओ बनवणाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे, असा सभ्यतेचा झेंडा ते फडकवतात. तसे असेल तर मग आपण त्यांना का पाहतो? लाईक आणि कमेंट करून त्यांचे व्ह्यूज का वाढवतो? स्वच्छ व्हिडिओ पहा, त्यावर कमेंट करा, लाईक करा, पण स्वच्छ व्हिडिओ कोणाला बघायलाही आवडत नाही. लाईक आणि कमेंट्स तर सोडाच. आज सोशल मीडिया उघडा आणि बघा की समाजाला कलुषित करणाऱ्या व्हिडिओंना भरपूर लाईक्स, कमेंट्स आणि व्ह्यूज मिळतात, तर सभ्य मूल्यांनी परिपूर्ण असलेल्या व्हिडिओंना कमीत कमी व्ह्यूज मिळतात. सोशल मीडियावर व्हिडिओ बनवणारे लोक हळूहळू शालीनतेचा पोशाख काढून व्हिडिओ बनवायला लागतात आणि या लोकांचीही मजबुरी असते. समाजाच्या या दुटप्पी विचारसरणीबद्दल मला खेद वाटतो. त्या माणसाकडे बघून माझा सगळा राग फेसासारखा शांत झाला होता. मी त्याला सांगितले की मी तुझ्या गच्चीवर डोकवायला गेलो नव्हतो, तर तिथे पडलेला माझा चेंडू उचलायला गेलो होतो. तुझ्या बायकोचा आवाज ऐकून मी अचानक खाली पाहिले आणि हे दृश्य माझ्या डोळ्यासमोर आले. तुम्हाला खात्री देतो, मी तुमच्याबद्दल कोणालाच काहीच सांगणार नाही, असं म्हणत मी बाईकवर बसलो. बाईक चालू केली आणि दुकानात आलो. दुकानात आल्यानंतरही त्या माणसाचे शब्द माझ्या मनात धावत होते आणि मला ते जाणवत होते. प्रत्येक घरात स्वतःचे वातावरण असते, प्रत्येकाचे जीवन सोपे नसते आणि कधीकधी आपण डोळ्यांनी जे पाहतो ते सुद्धा खरे नसते. तुम्हाला याबद्दल काय वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.